सांगोला शहर व कडलास येथे सामाजिक कार्यकर्ते हानी भाऊ कांबळे यांनी आपला वाढदिवस अत्यंत अनोख्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसानिमित्त महागडे केक कापण्याऐवजी किंवा इतर वायफळ खर्च न करता अनेक शाळेमध्ये लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. वृद्धाश्रम, मूकबधीर शाळेत अन्नदान व त्यांनी विविध झाडांची रोपे लावून वृक्षारोपण करून निसर्गाला साथ घातली आहे. यावेळी सांगोला व कडलास परिसरात रोपे लावण्यात आली असून ती फक्त लावलीच नसून ती जगवण्याची, त्यांच्या संगोपनाची जबाबदारीही वाढदिवस साजरा करणाऱ्या व्यक्तींनी घेतली आहे. वाढदिवस हा आयुष्यातील खास दिवस असतो. तो झाडे लावून निसर्गाच्या सानिध्यात साजरा केल्याने एक वेगळेच समाधान मिळते, अशी भावना सामाजिक कार्यकर्ते हानी भाऊ कांबळे यांनी व्यक्त केली. यावेळी साई बनसोडे, सतीश निंबाळकर, किरण एवळे, विशाल एवळे, सोहेल दादा चव्हाण, रोहित भजनावळे, अनिल कोळी, संतोष कोळी, साहिल भजनावळे, समाधान गुळीक, सुशांत गेजगे, प्रथमेश चंदनशिवे, सुजित जावीर आदी मान्यवर उपस्थित होते.